Hello and welcome to Stay with Shilpa. आज मी घेऊन आली आहे काही खास kitchen tips आणि आयडियाज, आणि त्या आयडियाज तुमचं किचनचं काम खूप इझी करतील. आपण रोज किचनमध्ये किती वेळ घालवतो, पण काही छोट्या छोट्या टिप्सने हेच काम खूप इझी आणि पटकन होऊ शकतं. चला तर मग मी अशाच तुमच्याशी छान छान आयडिया शेअर करते, त्यासाठी व्लॉग लास्टपर्यंत बघा. तर घरीच आपण मार्केटपेक्षाही छान दही बनवू शकतो. तर त्यासाठी गॅसवर आपल्याला थोडंसं कोमट दूध करून घ्यायचं आहे आणि दूध जेव्हा कोमट होईल तेव्हा थोडंसं त्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते छान मिक्स होईल. आणि दूध छान कोमट झालं की गॅस बंद करून ते साईडला काढून घ्यायचं. आणि माझ्याकडे हे एक कर्ड मेकर आहे, त्यात मी आज हे दही बनवणार आहे. तुम्ही एखाद्या भांड्यातही विदाऊट कर्ड मेकर दही इझिली बनवू शकता. तर आता हे दूध ॲड करायचं कर्ड मेकरच्या भांड्यामध्ये आणि मग त्यात ॲड करायचं दोन ते तीन स्पून दही. आणि पॉसिबल असेल तर कमी आंबट दही यूज करा, म्हणजे आपलं जे दही बनेल तेही कमी आंबट बनेल, कारण विरजनच जर आंबट असेल तर आपलं दही पण आंबटच बनेल. तर आता दही ॲड केल्यानंतर याला एकदा त्याच स्पूनने छान मिक्स करून घ्यायचं. आणि मी इथे एका फ्रॉथरच्या हेल्पने याला छान मिक्स करून घेणार आहे. जर तुमच्याकडे कॉफी फ्रॉथर नसेल तर तुम्ही ब्लेंडर किंवा व्हिस्कचा पण यूज करू शकता. या प्रोसेसमुळे दही घट्ट आणि छान सेट होतं. आणि याला आता रात्रभर सेट होण्यासाठी मी कर्ड मेकरमध्ये ठेवतीये. तुम्ही सेम प्रोसेस फॉलो करून एखाद्या भांड्यामध्येही असं दही सेट करू शकता. फक्त थोडं गरम जागेवर, म्हणजे जिथे ह्युमिडिटी जास्त आहे अशा जागेवर तुम्ही हे ठेवू शकता रात्रभर, आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला एकदम छान सेट झालेलं दही मिळेल. तर माझं इथे दही दुसऱ्या दिवशी सेट झालेलं मी तुम्हाला दाखवतीये. तर तुम्ही बघू शकता किती छान आपलं दही इथे सेट झालेलं आहे. आता मी याला फ्रीजमध्ये ठेवून देते. तर अशा प्रकारे आपण घरी दही बनवून छान एन्जॉय करू शकतो, बाहेरचं दही विकत न आणण्यापेक्षा. आणि आपण घरी बनवलेल्या कुठल्याच गोष्टींमध्ये प्रिझर्वेटिव्ह पण नसतात, त्यामुळेच ते सर्वात बेस्ट आहे. तर आता नेक्स्ट टिप जी आहे ती मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर इथे मी कांदे घेतेय. कांदा आपण पील करून म्हणजेच कांद्याची साल काढून आपण फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस स्टोअर करू शकतो आणि हे हंड्रेड पर्सेंट सेफ आहे. जर तुम्ही वर्किंग असाल तर ही टिप तुमच्यासाठी लाईफ सेवर बनू शकते. फक्त याला तुम्हाला प्रॉपरली स्टोअर करावं लागेल आणि हा कांदा जशास तसा राहतो. तर त्यासाठी आपण पहिले असा कांदा कट करून घेऊ, म्हणजे याचा मागचा आणि पुढचा पार्ट थोडासा कट करून याला छान पील करून घ्यायचं. आणि हा कांदा असा तुम्ही पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. इथे मी याची साल काढून घेतली आहे. आता मी याला छान वॉश करून घेते, कारण कांद्यावरती आतल्या साईडला कधी कधी ब्लॅक कलरचा एक लेअर असतो, तो म्हणजे ते फंगस असतं आणि ते वॉश करून ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे.
तर मी याला आता छान वॉश करून घेते आणि मग एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवते. तर अशा प्रकारे तुम्ही काही गोष्टी ॲडव्हान्समध्येच प्रेप करून ठेवू शकता, ज्याने आपलं काम खूप इझी होतं आणि किचनमध्ये काम करते वेळेस आपला थोडा टाईम पण सेव्ह होतो याने. तर आता आपण बघणार आहोत नेक्स्ट टिप, जी आहे आलं लसूणची पेस्ट तयार करून फ्रीजमध्ये कशी स्टोअर करता येते. तर इथे मी दोनशे ग्राम लसूण घेतला आहे आणि त्याच्याच अर्ध म्हणजे आलं घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता याला किती माती लागलेली आहे. तर मी याला छान पहिले वॉश करून घेते. आता पावसाळा असल्यामुळे मार्केटमध्ये असंच आलं मिळतं, त्यामुळे मी याला छान एका ब्रशच्या हेल्पने वॉश करून घेते. मी एक ब्रश यूज करते असा, ज्याने याच्यावरती माती जी आहे ती सगळी निघून जाते. जर तुम्हालाही असा ब्रश हवा असेल तर तुम्ही हा ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टला सर्च करू शकता, तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. हा व्हेजिटेबल क्लीनिंग ब्रश आहे, याने सगळ्या भाज्या आपण छान वॉश करू शकतो. तर इथे मी छान आलं वॉश करून घेतलं आहे. आता मी याला थोडंसं कट करून घेते, म्हणजे याला थोडंसं मिक्सरला ग्राइंड करायला इझी जाईल. आता याला एका बाउलमध्ये ॲड करून घेते. चला तर मग आता बनवूया आलं लसूणची पेस्ट. तर मिक्सर ग्राइंडिंग जारमध्ये ॲड करते मी आलं आणि लसूण आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं. मीठ ह्याचं प्रिझर्वेटिव्ह काम करतं. आणि मग थोडंसं एक ते दोन टीस्पून ऑइल ॲड करायचं आणि याला छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि याची पेस्ट रेडी झाल्यानंतर याला एका एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करू शकता आणि याला तुम्ही एक महिन्यापर्यंत फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. याचा फ्लेवर जशाच तसा राहतो आणि आपल्या भाज्या खूप पटकन बनतात. तर आता नेक्स्ट मी तुम्हाला दाखवणार आहे एक प्रीमिक्स, जे आपण इन्स्टंट मठ्ठा किंवा मसाला ताक बनवण्यासाठी यूज करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे धने, जिरे आणि ओवा. तर मी एक कप धने घेतले आहेत, म्हणजे तुम्ही कुठल्याही एका कटोरीने किंवा वाटीने मेजर करू शकता. जर तुम्ही एक वाटी धने घेत असाल तर त्यात अर्धी वाटी जिरं जाईल आणि त्याच्या अर्ध ओवा. फक्त हे मेजरमेंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि आपलं प्रीमिक्स एवढं छान बनेल ना. माझ्या घरात तर हे मठ्ठा बनवण्यासाठी प्रीमिक्स नेहमी बनवून ठेवते मी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. आता याला छान मिक्सरला ग्राइंड करून घेऊ, म्हणजे याची एक पावडर बनवून घेऊ.
आणि इथे मी तुम्हाला इन्स्टंट मठ्ठा कसा बनवायचा ती रेसिपीही शेअर करणार आहे. तर इथे आपलं प्रीमिक्स रेडी झालं आहे आणि याला एका एअरटाईट जारमध्ये स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे यातले फ्लेवर तसे स्टोअर राहतात. चला तर मग मठ्ठा बनवायला घेते मी आता. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले दही लागेल, तर मी एका जारमध्ये दही काढून घेते आणि त्यात ॲड करायचा थोडासा पुदिना, मग त्यात ॲड करायचं थोडंसं प्रीमिक्स जे आपण आत्ता बनवून घेतलं आहे. आणि मग कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यात ॲड करायचं पाणी, मग त्यात टाकायचं थोडंसं मीठ चवीनुसार आणि त्यात आपण काळं मीठही टाकायचं, त्याने छान टेस्ट येते. आणि हे सगळं ॲड केल्यानंतर त्याला छान ब्लेंडरने ब्लेंड करून घ्यायचं आणि मग फ्रेशनेससाठी ॲड करायची थोडीशी कोथिंबीर आणि त्यानंतर मी यात थोडीशी साखर पण ॲड करते. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि छान थंड सर्व करायचं आहे ना इझी रेसिपी. तर तुम्ही अशा प्रकारे याचं प्रीमिक्स बनवून ठेवू शकता आणि वेळेवरती फक्त ते पावडर आणि थोडासा पुदिना ॲड करून तुम्ही सर्व करू शकता. तर आता आपण नेक्स्ट टिप बघणार आहोत. तर मी खडे मसाले असे एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते, म्हणजे ते ॲक्सेससाठी खूप इझी पडतात. तर तुम्ही पण असे खडे मसाले एकाच डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले तर जेव्हा आपल्याला सगळे खडे मसाले लागतात तेव्हा आपल्याला इकडे तिकडे शोधत बसण्याची गरज नाही पडणार. आता जाऊया नेक्स्ट टिपकडे. तर जेव्हा तुम्हाला तूप जास्त दिवसांसाठी स्टोअर करायचं असेल तेव्हा त्यात तीन ते चार काळी मिरी ॲड करा. असं केल्याने आपलं तूप जे आहे ते छान फ्लेवरफुल राहतं लॉंग टाईमसाठी. तर आता आपण बघणार आहोत कढीपत्ता जास्त दिवस फ्रीजमध्ये कसा स्टोअर करता येतो. कारण आपण भाज्या तर लवकर संपवून टाकतो, पण कढीपत्ता कधी कधी जास्त आणला की तो खराब होऊन जातो. तर त्यासाठी एका ग्लास जारमध्ये खाली टिश्यू पेपर टाकून घ्यायचा आणि मग त्यात कढीपत्ता स्टोअर करून ठेवायचा. असा जर आपण कढीपत्ता स्टोअर करून ठेवला तर तो पंधरा दिवस फ्रेश राहतो. तर अशा प्रकारे आपण घरातल्या किचनमधल्या काही गोष्टी लॉंग टाईमसाठी स्टोअर करू शकतो. तर आता आपण बघूया डाळी आणि तांदूळ कसा जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचा. तर तांदूळ आणि डाळीमध्ये दोन तमालपत्राची पानं टाकली तर त्यात किडे किंवा आळ्या होत नाहीत. आणि या सगळ्या टिप्स मी किचनमध्ये ट्राय करते, त्यामुळे तुमच्याशी शेअर करते आज. आणि नेहमी मी फ्रीजमध्ये बटर असं क्यूब्समध्ये कट करून ठेवते, म्हणजे जेव्हा आपल्याला थोडंसं बटर हवं असतं तेव्हा आपण पटकन एक स्लाइस काढून घेऊ शकतो.
खोबरं पण मी असं स्लायसेसमध्ये कट करून ठेवते, म्हणजे मला जेव्हा खोबरं यूज करायचं असेल एखाद्या भाजीमध्ये तर ते मला पटकन भाजायला इझी जातं आणि माझा वेळही वाचतो. या सगळ्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपण जर थोडीशी पहिलेच तयारी करून ठेवली ना तर आपला स्वयंपाक खूप लवकर होतो. तर आता बघूया लास्ट टिप. तर पाण्यामध्ये असे लिंबू स्टोअर केले ना तर ते एक महिन्यापर्यंत छान फ्रेश राहतात. फक्त त्याला पाण्यामध्ये स्टोअर करायचं आणि एका ग्लास जारमध्ये स्टोअर करून त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर तुम्हालाही आजच्या या टिप्स आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.